श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, रमा एकादशी आलेली आहे, 17 ऑक्टोबर, वार शुक्रवार, त्या दिवशीच वसुबारससुद्धा आहे. तर या रमा एकादशी हा अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचा दिवस आहे. ह्या दिवशी विष्णुपूजन केले आणि उपवास केला तर घरात सुख समृद्धी येते आणि मोठे पापसुद्धा नष्ट होतात. तर त्यामागील कथा अशी आहे की पौराणिक कथेनुसार मुचकुंद नामक महाप्रतापी राजा होता. मुचकुंदाच्या कन्येचे नाव चंद्रभागा होते. तिचा विवाह चंद्रसेन नामक राजाचा पुत्र शोभन यांच्याशी झाला. तर शोभन शारीरिक दृष्टीने अत्यंत दुर्बल होता. त्याला भूक सहन होत नसे. एकदा दोघे जण मुचकुंद राजाच्या राज्यात फेरफटका मारायला गेले होते. तो दिवस रमा एकादशीचा होता. एकादशी व्रताबाबत चंद्रभागेने शोभनला सांगितले. यानंतर दिवसभर अन्नग्रहण न करण्याचा निर्णय शोभनने घेतला. मात्र भूक सहन न झाल्याने तो बेशुद्ध होता. मात्र पतीचे निधन झाले असे समजून चंद्रभागा वडिलांकडे येऊन एकादशीचे मनोभावे व्रत करते. दुसरीकडे शोभनला एकादशी व्रताचे पुण्य प्राप्त होऊन त्याला जीवनदान मिळते. इतकेच नव्हे तर त्याला देवपूर राज्य प्राप्त होते. तर देवपूर राज्यात असीम धन, धान्य, ऐश्वर, वैभव असते. एक सोम शर्मा नामक व्यक्ती शोभनला ओळखतो आणि त्याला या सर्व प्रकाराबाबत विचारतो. शोभन रमा एकादशीचे व्रत आणि नंतर झालेल्या पुण्य फलाबाबत सांगतो. यावर हे सर्व धन, धान्य, ऐश्वर स्थिर राहण्याचा उपाय विचारतो. यावर सोम शर्मा काही न बोलता थेट चंद्रभागेला गाठतो आणि सर्व हकीकत सांगतो. चंद्रभागा शोभनची भेट करून देण्याची गळ सोम शर्माला घालते. शेवटी चंद्रभागा आणि शोभन यांची भेट होते. तेव्हा चंद्रभागा सांगते की गेली 8 वर्ष नियमितपणे रमा एकादशीचे व्रत केल्याचे जे पुण्य मिळाले आहे ते सर्व आपणास अर्पण करते. यामुळे देवपूरचे वैभव, ऐश्वर, धन, धान्य, संपत्ती स्थिर होते. सर्वजण आनंदाने नांदू लागतात, अशी व्रतकथा सांगितली जाते. तर बघा, रमा एकादशीची अशी पौराणिक कथा सांगितली जाते. तर यानुसार जर आपल्याला महालक्ष्मी मातेचं स्थायी रूपात जर आपल्या घरात वास करायचा असेल तर लक्ष्मी माता ही खूप चंचल आहे. ती सहजासहजी कुठे जास्त वेळ थांबत नाही. थोडासा जरी कटकट झाली, थोडासा वाद जरी झाला तर लक्ष्मी माता ही आपल्या घरातून दुसरीकडे जात असते. म्हणून तिला स्थिर करण्यासाठी, तिला थांबवण्यासाठी आपल्याला काहीतरी उपाय तापाय करत राहावं लागते. घरातलं वातावरण शांत ठेवावं लागते. त्यानंतर आपल्याला घरामध्ये नित्यपूजन करावे लागत असते. बघा काय करायचं आहे या दिवशी आपल्याला झाला तर उपवास करायचा आहे. तुमच्या तब्येतीवर निर्भर आहे तुम्हाला उपवास करायचा किंवा नाही करायचा. पण जरी तुम्ही उपवास केला नाही तरी पण या दिवशी आहे ना भात आणि लसूण कांदा याचं सेवन आपल्याला करायचं नाही. तर आवर्जून तुम्ही चुकूनही भाताचं सेवन या दिवशी करू नका. त्यानंतर तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम या दिवशी पठण करायचे आहे. त्यानंतर श्रीहरी स्तोत्र पठण करायचं आहे. तुम्हाला जर समजा आता ताई वाचता लिहिता येत नाही तर तुम्ही मोबाईलला लिहून दिलं, लावून दिलं घरात सकाळी तरी चालतं. त्यानंतर घरातील आपल्याला पूजन जे देवघराचे पूजन आहे ते नित्य जे आपले आहे ते करायचे आहे. त्यानंतर उंबरवठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. संध्याकाळी उंबरवठ्याची पूजा करून आपल्याला लक्ष्मी मातेला आगमन होण्यासाठी आपल्याला दिवा लावायचा आहे उंबरवठ्यापाशी. त्यानंतर कापूर जाळायचा आहे, धूप लावायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. हा उपाय करत असताना तुळस आपल्याला उपयुक्त आहे. तर तुळस आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडता येत नाही, एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नाही, तर त्या कारणाने आपल्याला आदल्या दिवशी तुळस ही तोडून ठेवायची आहे. तर लक्षपूर्वक आपल्याला आदल्या दिवशी तुळस तोडून ठेवायची आहे. त्यानंतर बघा या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, जिथे विष्णू नारायण असतात तर तिथे लक्ष्मी माता ही आवर्जून असते, कारण विष्णू नारायणाच्या पायाजवळ त्यांचे पाय चेपत असताना आपण लक्ष्मी मातेचा फोटो पाहतो, तर ते वास्तव्य आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्या कारणानं आपल्याला सर्वप्रथम विष्णू नारायणांना आपल्याला आमंत्रण द्यायचं आहे की तुम्ही आमच्या घरी दिवाळीला या, त्यानंतर त्यांच्या मागे आपोआपच लक्ष्मी माता येणार, हे मात्र निश्चित आहे. तर आपल्याला तुमच्या इथे जर एखादं विष्णू नारायणाचं मंदिर असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तिथे आपल्याला बघा एक बासरी न्यायची आहे, त्यानंतर एक मोर पीस न्यायचा आहे, त्यानंतर एक तुळस न्यायची आहे. तर ह्या ३ वस्तू भगवान विष्णू यांना खूप अतिप्रिय आहेत. ताई ह्या तिन्ही नाही मिळाल्या, यापैकी आपल्याला तुळस मिळतेच, तर तुळस घेऊन सुद्धा आपण मंदिरात जायचं आहे आणि विष्णू नारायणांना, लक्ष्मी मातेला आमच्या घरी या, दिवाळीला आमच्या घरी या असं आमंत्रण द्यायला आपल्याला जायचं आहे. माणूससुद्धा कोणाच्या घरी एकदम सहजासहजी जात नाही बघा, तर ते तर देव आहे, तर त्यांना आपल्याला आमंत्रण निमंत्रण द्यायचं असते. तर हे जर आपण रमा एकादशीला केलं म्हणजे यावर्षी बघा 17 ऑक्टोंबर वार शुक्रवार रमा एकादशी आहे आणि वसुबारससुद्धा आहे. तर बघा या रमा एकादशीला रंभा एकादशीसुद्धा म्हणतात बरं. तुमच्या इकडे समजा रंभा एकादशी म्हणत असतील तर कन्फ्यूज होऊ नये म्हणून सांगितलं. तर बघा आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे आणि रमा एकादशीला आपल्याला त्यांना आमंत्रण द्यायचं आहे, आपल्या घरी त्यांना बोलवायचं आहे. कोणाला जर आपण बोलवलं तर आपल्या घरात ते आवर्जून येणार. तेवढ्यापुरती जरी महालक्ष्मी आली आपल्या घरात आणि आपण जर व्यवस्थित दिवाळीला स्वच्छता केली, ती घरात मनप्रसन्न करणारे जर वातावरण ठेवले, धूप दीप, त्यानंतर सर्व प्रकारचं संध्याकाळी टाईमला आपण जर वातावरण ठेवलं, सूर्योदयाच्या 24 मिनिटा अगोदर आपण जर देवघरामध्ये दिवा लावला व्यवस्थित छान तुपाचा, तुळशीपाशी दिवा लावला शुद्ध गाईच्या तुपाचा, त्यानंतर उंबरवठाला लेपन करून तिथे दिवा लावला, तिथं थोडासा कापूर जाळला, धूप लावला आणि त्यानंतर जर आपण आमंत्रण दिलेलं असलं आपण रमा एकादशीच्या दिवशी, तर नक्कीच आपल्या घरी लक्ष्मीनारायण म्हणजे विष्णू नारायण आणि लक्ष्मी माता आवर्जून येणारच. तर यामध्ये काही दुमत नाही. तुम्ही हा उपाय यावर्षी आवर्जून करून पहा आणि मला सांगा. त्यानंतर बघा, तुमच्याकडून झाला तरी दिवसभर उपवास करायचा आहे. नाही उपवास झाला तर पिवळ्या रंगाचा प्रसाद. आता पिवळ्या रंगाचा प्रसाद इथे भात तुम्ही करू शकत नाही, तर त्यानंतर तुम्ही थोडीशी खीर करू शकता. त्या रव्याची खीर करायची आहे दुधाची, त्यामध्ये थोडीशी हळद टाकू शकता. त्यानंतर पिवळ्या रंगाचे पेढे मिळतात, ते तुम्ही प्रसादासाठी वापरू शकता. बेसनाचे लाडूसुद्धा वापरू शकता, मोतीचूरचे लाडू वापरू शकता. असा आपल्याला पिवळ्या रंगाचा प्रसाद आपल्याला या दिवशी भगवान विष्णू यांना वाहायचा असतो. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला देवाला वाहायची आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरात मूर्ती असेल तर तिलासुद्धा वाहायचं आहे. पंचोपचार पूजा करून आपल्याला यामध्ये ह्या वस्तू समाविष्ट करायच्या आहेत. त्या म्हणजे पिवळ्या रंगाचा प्रसाद आणि पिवळ्या रंगाची फुलं. त्यानंतर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला जे पिंपळ वृक्ष आहे तर या रमा एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाला पाणी घालायचं आहे. तर बघा, घरात जर सुख समृद्धी यावी असं वाटत असेल तर हे उपाय तुम्ही न चुकता या दिवशी करायचे आहेत. विष्णू सहस्त्रनामाचे पठणसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. तुमच्याकडून झालं तर 700 श्लोकी श्रीमद भागवत या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. वाचता येत नाही, तुमच्याकडे मोबाईल असेल त्याला लावून दिलं तरी काही हरकत नाही. घरात ते शब्द पडत असतात, त्या लहरी आपल्या घरामध्ये वास करत असतात. तर ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहे. आणि एक गोष्ट म्हणजे तुळस आपल्याला आदल्या दिवशी सोडून द्यायची आहे. शेवटी पण सुद्धा हे सांगत आहे, कारण एकादशीला आपल्याला तुळस तोडता येत नाही, त्या कारणाने आपल्याला आदल्या दिवशीच तुळस तोडून ठेवायची आहे. तर तुम्ही नक्कीच हे उपाय करा आणि ह्या उपायाचा काय अनुभव येतो तो मला कमेंटद्वारे मात्र कळवायला विसरू नका. तर अशा पद्धतीने होता आजचा व्हिडिओ, आजची माहिती. तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.